सातारा तालुका पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली असून पाली तालुका जिल्हा सातारा या गावच्या हद्दीत बेकायदेशीर गांजाची लागवड केली असल्याची गुप्त माहिती सहाय्यक फौजदार धनाजी वायदंडे यांना मिळाली होती. या अनुषंगाने सातारा तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री निलेश तांबे यांनी टीम तयार करून पाली तालुका सातारा या ठिकाणी कारवाई केली असता पाली या गावामध्ये गट नंबर तेवीस मधील सुमारे तीस गुंठे क्षेत्रात असलेल्या गव्हाच्या पिकात आंतरपीक म्हणून गांजा या पिकाची लागवड केल्याचे आढळले. दरम्यान सदर पीक हे गांजाचे असल्याची पडताळणी करून सुमारे एकावन्न किलो दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून याची बाजारभावानुसार बारा लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर इतकी किंमत होत असून सातारा तालुका पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजाची लागवड करणारा संशयित आरोपी नामदेव लक्ष्मण माने वय बेचाळीस राहणार पाली तालुका जिल्हा सातारा यास अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन काटकर करत आहेत.
पाली या सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील गावात एक गोपनीय खबर होती आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना की तिथे गांजाची शेती आहे गव्हाच्या ऊस ऊसामध्ये गव्हाच्या शेतात. तर त्याच्यामध्ये रेड केली असता तिथे नामदेव माने नावाच्या जो शेतकरी आहे त्याचं सुमारे तीस गुंठ्याचं जे शेत होतं त्याच्यामध्ये गव्हाच्या शेतीमध्ये त्यांनी गांजा लावला होता. सुमारे एकावन्न किलो ज्याची किंमत बारा लाख एक्क्याऐंशी हजार आहे असा गांजा हा तिथे मिळालेला आहे, शेतात लावलेला सुकवलेला तो जप्त करण्यात आलेला आहे. नामदेव माने याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सातारा तालुका पोलीस हे करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara Newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.